अतिवृष्टीच्या आढावते आहे मध्यरात्रीपर्यंत या सतरा सप्टेंबरची तारीख ही देखील नागपूर अकोला अमरावती चंद्रपूर बुलढाणा जिल्हा पण आहे याच्यामध्ये आहिल्यानगर पुनक्षे एकदा आहे मराठवाड्यातले देखील सर्व भाग सर्व जिल्हे पूर्णक्षेकदा आहे इकडे सांगली सोलापूर देखील ह्या सतरा सप्टेंबरची रात्र पूर्ण आहेच वैजापूर भाग देखील आज परत रिपिटेशनमध्ये आहे गंगापूर त्यानंतर पुणे परिसर जळगाव जिल्हा मलकापूर आज सकाळपासून घ्यायला सुरुवात केली रात्री मध्यरात्री पण आहेच बुलढाणा हिंगोली जालना जिल्हा सुद्धा रिमझिम चालूच आहे काही ठिकाणी याबद्दल वेगळं सांगायचं काय तर त्यामुळे आज आपण त्या मुद्द्यावरती आलो आहे की पाऊस उघडणार कधी आणि पावसाची उघडण्याची नेमकी ॲक्च्युअल कंडिशन काय आहे जर खरंच उघडणार असेल त्यामध्ये काही काम करता येत असेल तर त्याबद्दलही बोलूयात मित्रांनो विजांचा कडकडाट आणि विजांचा अल अलर्ट जो काय आहे तो वीस तारखेपर्यंत कन्फर्म आहे वीस किंवा बावीसपर्यंत विजा वगैरे पडणं ह्या गोष्टी होत राहणार आहे पण पाऊस एकवीस तारखेनंतरसुद्धा कमी होईल असं भरमात राहू नका त्यानंतरसुद्धा तो वाढणार आहे त्यामुळे मी आज टप्प्याटप्प्याने सांगतो आहे कुठल्या भागात तो कमी होऊ शकतो कुठल्या भागात तो वाढू शकतो हे होत नाही मागे एक व्हिडिओमध्ये मा तुम्हाला स्पष्ट सांगितले की लो प्रेशर जे आहे ते खानदेशकरांना थोडा त्रासदायक पाऊस पुन्हा येतोय यामध्ये जळगाव जिल्ह्यात बरा पाणी आहे धुळ्यामध्ये सुद्धा अनेक भागांमध्ये चांगला पाणी आहे पण दहा पंधरा टक्के भाग जो आहे नंदुरबारचा बराचसा नंदुरबारचा सगळाच भाग म्हणेल आपण पण दहा पाच टक्के जो काही भाग आहे या भागांना सुद्धा एक जे काही लो प्रेशर येते शेवटच्या आठवड्यामध्ये ते लो प्रेशर अतिवृष्टी जे आहे अनेक ठिकाणी तर ते, ते प्रसाद तुमच्या भागात घडू नये पण घडण्याची भीती आहे हे देखील अंदाज तुमच्यासाठी मी काल व्यक्त केलेला आहे तो देखील तुमच्यापर्यंत येतोय पंचवीस ते अठ्ठावीस दरम्यान हे लो प्रेशर महाराष्ट्रामध्ये धडकणार आहे त्यामध्ये विदर्भाचा मराठवाड्याचा आणि खानदेशचा बराच असा समावेश आहे की जेणेकरून याच्यामध्ये वार कवर येण्याची देखील भीती आहे बरं हे दुसरीकडे जाऊ शकतं का तर साहजिकच आहे याचं एवढी धास्ती धरू नका दुसरीकडे पण जाण्याचे चान्सेस आहेत पण या पावसामुळे या येणाऱ्या लो प्रेशरमुळे सत्तावीस किंवा पंचवीसच्या दरम्यान ते येईल पंचवीस सत्तावीस सत्तावीस अठ्ठावीस कोणत्या टायमिंगला याच्यामध्ये फिरली उघाड दक्षिण महाराष्ट्र घेईल सव्वीस सत्तावीसच्या पुढे आणि आता हा अठ्ठावीस पा तारखेपर्यंत जो काही पाऊस असेल तो निरंतर असणार आहे मग तुम्ही वारंवार जो काही कमेंट्स करता त्या कमेंटला कर हेच उत्तर आहे मित्रांनो जे काही सध्या महाराष्ट्रात पाऊस आगमन केलेला आहे पाऊस जो काही बरसतो आहे तो पाऊस हा अजूनही नाही म्हणलं तरी दीड आठवडा एक सव्वा एक आठवडा महाराष्ट्रात टिकून आहे आणि याच्यामध्ये आणि सोडलेल्या भागांचा देखील पाणी प्रश्न मिटणार आहे तो काही तसाच राहणार नाही पण यांचे मिटेपर्यंत इकडे शेतकऱ्यांचं पीक मिठ्यांची वेळ आलेली आहे हे देखील आपण तो पाहतोय आणि महाराष्ट्रातला जे काही आपण एक महिना अगोदर केलेलं जे काही भाकीत होतं की विदर्भ मराठवाडा हा ओल्या दुष्काळावरती आहे तो कन्फर्म देखील झाला आहे आणि तशी टक्केवारी देखील सत्तर टक्केवरील झालेली आहे सत्तर टक्क्यापेक्षाही आता नव्वद टक्क्यावरती पोहोचला आहे फक्त आता मराठवाड्यामध्ये दहा टक्के भाग असा आहे की त्यांना कालपर्यंत त्यांनी घेतलेला आहे पण रिपेटेशनमध्ये मध्ये म्हणजे रोजच जर असा पाऊस पडला तर हा देखील भाग कवर होऊ शकतो जेणेकरून मराठवाडा विदर्भ कन्फर्मरित्या शंभर टक्के आता व्याप्ती ही ओल्या दुष्काळाकडे वळते आहे आता ही परिस्थिती आपण जर पाहिली तर अहिल्यानगरची पण झाली आहे कडाष्टी सांगली साताऱ्याची पण झाली आहे पैठणमध्ये काही भागामध्ये झाले गंगापूरमध्ये कालपासून जसं घ्यायला सुरुवात केलेली आहे तुम्हाला तो अजूनही घेणार आहे यांची बरोबरी तुमची बरोबरी सारखी होणार आहे आतिघाई करू नका थेंब नाही थेम नाही मला तर असे काही महापुरुष भेटले होते जे दात खाऊन बोलायचे मागच्या आठवड्यामध्ये कितीही येऊ द्या आम्हाला कितीही आम्ही ओल्या दुष्काळाला कदरतच नाही आहे आज तो रडत रडत मला साहेब माझं एवढं नुकसान झाले ना की खूप नुकसान झाले मग मित्र तुला मी त्या अगोदरच सांगितलं होतं की पुढचं येणाऱ्या पावसाची कंडिशन त्याची चाहूल जो दिलेला तिखट शब्द होता की तुम्ही एक दिवस या पावसाला रडत सान इतका बेकार परिस्थितीचा पाऊस महाराष्ट्रामध्ये येणार आहे आणि तो आला देखील आहे आता हे झालंय थोडक्यात सांगायचं सा? की हे दोन आठवडे जे काय आहे आता हा जो चालू असलेला पुढचा हा पाऊस काही थांबायचं नाव घेत आहे हा थोडा एखादा दिवस मागे पुढे कमी अधिक प्रमाण होईल पण सोयाबीनची रिक्स जे आहे ती रिक्स ठरू शकते तुमच्या पद्धतीने घंटा दोन काम ते काढा ते आणून एखाद्या ठिकाणी वाळाची ताकद असेल तर ते पद्धतीने करा पण ह्या दोन आठवड्यामध्ये जे काही आपल्याला करायचं आहे जे काही आपल्याला पद्धतीने कामं करायचे ती तुमच्या पद्धतीने कामं करा माझ्याकडनं वैयक्तिक मराठवाडा असेल विदर्भ असेल पश्चिम महाराष्ट्राला ह्या बाबतीत सल्ला नाही आहे की तुम्ही उघाड आहे सोयाबीन काढा त्यामुळे मी ही उघाडी बाबतीत तुम्हाला बोलत नाही अठ्ठावीसच्या आतमध्ये किंवा अठ्ठावीसपर्यंत पर्यंत तरी महाराष्ट्रातला पाऊस हा माघार जाणार नाही किंवा जोर ओसरेल अशी परिस्थिती मॉडेलनुसार कुठे दिसत नाही जरी मला थोडी जरी भनक लागली तर मी आवर्जून त्या भागाची नावं घेतोय पण तुम्हाला विश्वास आहे की हा माणूस बोलतोय अठ्ठावीस पर्यंत पाऊस आहे तिथपर्यंत तुम्हाला ज्यांना ज्यांना लोकांना विश्वास आहे तो ठेवण्याचा प्रयत्न करा उघाडी संदर्भात फक्त एवढंच बोलेल की ह्या दोन आठवड्यामध्ये उघाड नाही आहे हां मग आता जो काही विजांचा कडकडाट आहे तो पुढील आठवड्यामध्ये काही भागांचा निव्वळ कमी होऊन जाईल याबद्दल ठाम आहे पण पाण्यामुळे नुकसानग्रस्त परिस्थिती जी आहे ती चालू आहे तर आता उद्याची कंडिशन सांगतो कशी आहे कशी नाही ते देखील पाहण्याचा प्रयत्न करा आणि तत्पूर्वी आजची सतरा सप्टे सप्टेंबर कशी झाली नाही की पहा आज अकोला अमरावती नागपूर चंद्रपूर गोंदिया वर्धा हिंगणघाट म्हणजे सरळ सरळ सांगायचे विदर्भातले सगळे जिल्हे पुन्हा रात्री कमी किंवा जास्त प्रमाणात आहे ज्या लोकांचे जमिनी नदीकाठी आहेत जनावरांचे गोठे वावरात बांधलेत तुम्ही झोपताल घरामध्ये पण त्या लोक त्या जनावरांचा जीव विनाकारण जाईल थोडी काही उपाययोजना असेल टेकाट उघडायची तर सतर्क ठेवा दोन चार दिवस अलर्ट आहे त्यानंतर अकोला वगैरे आहे रात्रीच्या वेळेला जळगाव आहे छत्रपती संभाजीनगर सुद्धा जास्त प्रमाणात राहू शकतो तुम्हाला कमी झाला याचा अर्थ बाकीकडे कमी झाला नाही असं नाही सतर्क राहायला सांगतोय सतर्क राहा बाकी मोठं काही काम करायचं असं काम नाही तुम्हाला नंतर रात्री धारू धार धारूर वडवणी केज सावंतवाडी एरिया त्यानंतर सोलापूर बार्शी परिसर सुद्धा अलर्ट आहे काळजी घ्या सिस्टम गरमीची होती दिवसभर त्याचे पडसाद संध्याकाळी उमटतात त्यामुळे सगळ्यांना अलर्ट राहण्याचा सल्ला देतोय अलर्ट रहा पुणे परिसर सुद्धा संध्याकाळी काही ठिकाणी अनुसूचित प्रकार घडण्याची शक्यता आहे त्यामध्ये सातारा सांगलीचे उत्तरेकडील भाग हे देखील सामाज आहे आईला नगरकरांनो तुमची कसर अजूनही बाकी आहे तीन दिवसात तुम्हाला पडलाय समाधान करायला झालाय एवढं काही आहे तुम्ही बोलले होते मला की आम्ही कदरणार नाही असाच ना, हा कदरणारा पाऊस आहे अजूनही तुमच्याकर आव आहे पैठण करामध्ये आणि वजापूरकर आहे टोमने मारतात अजूनही काही जण इथले की आम्हाला बुरबुर झालाय समाधानकारक नाही तुमचा सुद्धा भाऊ समाधान करणार आहे आणि काही लोक म्हणतात ना साहेब त्यांना असं सांगा की तुमची पण झीर्ण आहे ते शब्द मी नाही वापरू शकत पण नक्की त्या भागामध्ये तो पाऊस होणारच आहे आणि हे दोन आठवडे अजून काय पराक्रमाकरण येतात हे देखील तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतोय मी आता सांगून सांगून ठोकले मला चार दिवस आता व्हिडिओ पण बंद ठेवायचेत जे करून हे काय गोष्टी होणारच आहे त्याबद्दल सारखं साकारण्याचा देखील अर्थ नाही <coughs> नाशिक जिल्हा या परिसरात सुद्धा संध्याकाळी पुन्हा पाऊस आहे मध्यरात्रीपर्यंतचा वेळ असेल वेळेचं बंधन नाहीये रात्री झोपताना किंवा अलर्ट आहे तुमच्या भागामध्ये काळजी घ्या जळगावला आज थोडा बरा पाणी अजून काही भागांमध्ये पडेल सरळ सरळ सांगायलाच काही राहिलं नाही पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा आणि विदर्भ संपूर्ण आहेच खान्देशामध्ये फक्त नंदुरबार आणि थोडेसे घरपाळ वगैरे परिसरामध्ये रिमझिम किंवा हलका वगैरे पाऊस जो काही चालू आहे रिपिटेशनमध्ये तो होत राहील त्या व्यतिरिक्त मोठी कंडिशन नाहीये उद्या सुद्धा सेम आहे थोडंफार काही ठिकाणी गावाला दिवसा नाही पडलं तर रात्री आहेच पण परिस्थिती आहे, आहे। जोपर्यंत धुई धुक मातात गरमीची भाप आहे तोपर्यंत महाराष्ट्रात पाऊस हा थांड मांडून आहे हे मात्र ध्यानात ठेवा आणि अजूनही कोणाकडे पाणी काढण्यासाठी काही वेळ उपाय नसतील तर ते करत राहा आता थोड्याफार मोजक्या कमेंट घेतो नांदगावला संध्याकाळी पुन्हा आहे हे बघा ज्यांचं पाण्याचं पातळी पाणी प्रमाण कमी आहे किंवा ज्यांना पाऊस चांगला आला नाही त्यांनी निश्चिंत राहा पाऊस का हा जाणार नाही लवकर तालुकापासून चाळीस किलोमीटर अंतरावरती आहे पाऊस आहेच तुम्हाला आज सुद्धा एवढा सर एवढा सुद्धा आहे आपल्या परिसर चालू आहे सपाटे सर काय तुम्ही तेच तेच विचारताय चालू आहे आपल्या परिसरामध्ये नसता चालू तर सांगितलं असते किती टाइम येईल शरद ठोंबरे सर जोराचा पाऊस तुमची इच्छा ह्या दोन दिवसात पूर्ण करेल कदाचित आज पूर्ण करण्याची शक्यता आहे आज तुमच्याकडे गर्मी जास्त होती सिन्नर नाशिक देखील आज कमी आहे म्हणताय का होईल इच्छा पूर्ण एकदमच सगळे भाग तो घेणार आहे पण होईल पाणीच प्रश्न या टप्प्यात मिटणार आहे सगळ्यांचा खामगाव जिल्हा बुलढाणा आज रात्री पुन्हा आहे सतर्क रहा जामखेड दक्षिण भाग मगाशी झालाय वाटतं तुमच्या परिसरामध्ये काही ठिकाणी चांगला दुपारच्या वेळेला गर्जना नव्हती तीन चार वाजता तर पुन्हा मध्यम ते जोड काही गावांना तो मुद्दामून घेत नाही तिथले सिस्टम काय आहे मला वैयक्तिक माहीत नाहीये पण जाणून बुजून जवळ येतोय पण मुद्दाम घेत नाहीये त्या भागात काय प्रमाण आहे ते बघून घ्या पाहिले सिस्टमनुसार त्यानुसार त्या भागामध्ये आपल्याला अंदाज किती दिला जाते ता ता तो ते फेलच ठरणार आहे थोडे मोजके गाव आहेत बोटार त्यांना हटकून सोडलं जाते तिथे आता एका ठिकाणी रोहिल्याकडे आपण प्रयोग केलेला आहे बघूयात काय रिझल्ट येतो संध्याकाळी जाणार आहे अठ्ठावीसच्या नंतर चार पाच दिवसाची किंवा उघाडी ते मिळू शकते असा अंदाज मॉडेलनुसार व्यक्त होते अठ्ठावीस पर्यंत पाऊस आहे आंबाजोगाईला रात्री काही ठिकाणी जास्त राहिलात आंबाजोगाईचा व्यास खूप मोठा आहे लोहा नंदेड, नांदेड पुन्हा संध्याकाळी गर्जनेसह आहे तुमच्या भागात नांदेडकरांना थोडा अलर्ट मोठा आहे सतर्क राहा नदी काठी जनावर बांधले असतील तर त्यांना दूर बांधण्याचा प्रयत्न करा कुठे पावसात ठेवा पण नदी ठेवू नका कारण की सोडायला पण वेळ मिळणार नाही आता अलर्ट आहे म्हणून ह्या गोष्टी घालतोय तुम्हाला वाटत वाटतं भीती घालत असेल तर तुम्ही निश्चिंत राहा मला वाटतं व्हिडिओमध्ये फारसं काही सांगण्यामध्ये दोन मिनिटात पुन्हा विषय मिटवतो हे बघा आज विदर्भातला पुन्हा जो काही भाग सारखा घेतला जायचा तो रिमझिम किंवा जास्त प्रमाणात आहेच नागपूरकरांना पुन्हा जी काही परिस्थिती उद्भवते रेग्युलर ती आहेच फक्त थोडेसे तालुके वगैरे बदलून आहेत नांदेड दक्षिण भागांना पुन्हा अलर्ट आहे परत उत्तर भागांना देखील अलर्ट होणारच आहे छत्रपती संभाजीनगरचे रायलेसायले भाग आज समाधानकारक होतील असा अंदाज आहे जालन्यामध्ये चालू आहे काही ठिकाणी तर काही ठिकाणी जोरदेखील वाढणार आहे आज पावसाची परिस्थिती पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा विदर्भ शंभर टक्क्याची व्याप्ती आहे पण त्यात ज्या काही भागांना जा जाणून बुजून सोडलं जाते त्यांच्या भागात समाधानकारक किंवा कामापुरता कमाण्या होईलच अशी परिस्थिती आहे पश्चिम महाराष्ट्र कोकण किनारपट्टीसुद्धा त्याच पद्धतीनं आहे अलर्ट आहेत अलर्ट राहतीलसुद्धा सुद्धा आजचा जो काही प्राईम मेंबरशिप लाईव्ह आहे तो आठ वाजून वीस मिनिटाच्या आसपास होईलच प्राईम मेंबरशिप मित्रांनी त्यावेळेस तो लाईव्हला येण्याचा प्रयत्न करायचा आहे एकदाच त्या लाईव्हला आठ वाजता तुमचा लाईव्ह मी नक्की घेतोय प्राइम मेंबरशिप मित्रांनो तुम्ही याच्यामध्ये कमेंट करू नका आज तुमचा लाईव्ह आहे ठीक आहे कमेंट एवढ्या आहेत की मला ते बघायला पण वेळ मिळत नाहीये रायपुर उत्तरेस आज दमधाते झडीसारखा दोन्हीचा प्रकार चालू आहे सध्या तुमच्या भागामध्ये पुन्हा काही ठिकाणी अति जोरदार पाऊस होण्याचे चांसेस आहेत आता एक विनंती करतोय इतक्यांच्या कमेंट घेना होत नाही पण ज्या ठिकाणी मरणाची गर्मी होती आज दुपारपर्यंत त्या भागांना आज कन्फर्म पाऊस असतो तिथे ह्युमिडिटी uh, सिस्टम ही सक्रिय होते त्यामुळे तो पाऊस मोठ्या थेंबाचा राहू शकतो अलर्ट आहे नाशिक बद्दल सतरा वेळेस सांगितले मित्रा तुम्ही उशीरा आलात नाशिकमध्ये सुद्धा आज सगळ्या तालुक्यांना पाणी आहे कुठे मध्यम तर कुठे जास्त अशी परिस्थिती आहे होत नाही म्हणून गाफील राहू नका बऱ्याच जणांचं नुकसान झालंय होतच असतो हा परतीचा पाऊस आहे ते कोरडा दुष्काळ सांगणार कुठे गेले त्यांचे व्हिडिओ मला पाठवा एकदा व्हिडिओ डिलीट केले त्यांनी आता सोलापूर अक्कलकोट सुद्धा आहे सध्या चालू आहे काही ठिकाणी मित्र तुमच्या भागामध्ये आलं आलेले आहे अठ्ठावीस नंतर संधी मिळणार आहे ती संधी जिल्ह्यानुसार वेगवेगळ्या आहे सत्तावीस सुद्धा थोडी दक्षिण महाराष्ट्राला म्हणजे सोलापूर सांगलीला संधी मिळते या संधीचं सोनं करण्यासाठी आपण लाईव्ह आहे भरपूर वेळ लांब आहे अजून तुम्हाला मी चार दिवसा अगोदर तयारीत लावा लागेल आणि ह्या टायमिंगला मजूर बी भेटलं पाहिजे कारण की आपले व्हिडिओ बरेच लोक पाहतात आता ही खाजारची वॉचिंग चालू आहे सध्या वैजापूर बिडकिन सेट साइड तुमच्या भागात पाऊस झाला मित्र काही ठिकाणी बिडकिनला आजही दमदार पाऊस होणार आहे रात्री पाऊस अनेक ठिकाणी वाचून दाखवतो लक्षात घ्या आता तालुक्यात तो, तो विदर्भापासून सुरुवात करते तालुक्याकडे कर लक्ष द्या नागपूर पासून सुरुवात करतोय सावनेर भुट्टेबोरी कांदा काटोळ नरखेड वरुड या भागात पुन्हा जोर वाढणार आहे आष्टी मोजारी अरवी पुलगाव वर्धा या भागात आहे अमरावती दर्यापूर अचलपूर यांना एक तासाच्या आत पाऊस होईल तेलारा जळगाव जामवत रात्री पुन्हा कोणत्याही टायमिंग येईल दोन तीन तासाचा वेळ असेल खामगाव अडीच ते तीन टाय अडीच ते तीन घंट्याचा से वेळ असेल पण टायमिंगचं बंधन नाहीये सतर्क क आतापासूनच राहा जामनेरला देखील संध्याकाळी पाणी आहे मुद्या मुद्याची गाव घेतो मोहतळा चिखली अजंटा सिल्लोड मोहरा हे देखील भाग आहे पश्चिम महाराष्ट्राकडे आता खानदेशकडे सांगतोय यामध्ये एरंडोल जळगावमध्ये स्थानिक वातावरणासारखा पाऊस पडेल पण रात्री अचानकच बारा सुमारास पाऊस आहे धुळे मालेगाव सटाणा साखरी ह्या भाग देखील आज कमी अधिक प्रमाणात आहेत पण आहेच कन्नड सिल्लोड संत धार सर्रात राहू शकते किंवा जोरदार राहू शकतो नाशिक वैजापूर मध्यम ते जोरदार दक्षिणेकडील भागांना थोडी व्याप्ती जास्त राहील आणि आज गंगापूरच्या सोडलेल्या भागांना व्याप्ती जास्त राहील त्यानंतर सावनेर इगतपुरी त्र्यंबकेश्वर नाशिक जवळकर ह्या भाग आहे शहापूर राजूर इकडला एक राजूर आहे बघा संगमनेरच्या पश्चिमेकडे अकोला अकोले शहर आहे इकडे अकोला मॅपनुसार दिसत आहे तिकडे देखील पाणी आज येणार आहे संध्याकाळपर्यंत गावांची नावं खूप दाट आहे अहिल्यानगर पाथडी गोडेगाव कडा राळेगाव सिरूर हे देखील जे काही भाग भाग आहे सिरूर कासार हे देखील भाग तो घेणार आहे त्यानंतर मॉडेलनुसार आणखीन काही भागांचा समावेश आहे दोन परिसर मात्र आज पुन्हा धुवाधार पावसाचं आगमन होणार आहे श्रीगोंदा कर्जत करमाळा परंडा परंडाष्टी वैराग धाराशिव तुळजापूर इंदापूर या भागांचा देखील शा शहाण आहे लोणंद परिसर पलठणवाई सातारा वाळूज हा देखील भाग आज पुन्हा काही तासामध्ये इथे आगमन होणार आहे जत वगैरे भाग देखील असेल मी तालुक्यांची नाव घेतो लक्षात घ्या हे टायमिंगनुसार आहे एक दोन तासाच्या सोलापूर ह्या भागा भागात देखील आहे केज परिसरामध्ये विजांचा कडकडाट नेमका सुरू झाला आहे केज परळी भागात काही ठिकाणी पडतोय काही ठिकाणी काही टा टायमिंगमध्ये येईलच बार्शी जामखेड बीड जिल्ह्यातले हे भाग देखील आहे माजलगाव शिलू आहेच आज सुद्धा हिंगोली कळमनुरी लोणार वाशिम पुसद हे जे काही व्यास आहे हा आज व्याप्तीच्या बाबतीत एकशे एक टक्का मला तरी हरकत नाही आहे मध्यम ते जोरदार हे दोन्ही प्रकार आहेत यवतमाळ सर्व तालुके वर्धा सर्व तालुके त्यानंतर नागपूरचे काही भागामध्ये आगमन झाल्यामुळे ह्या तालुक्यांचा समावेश आपण फारसा घेणार नाही जालन्यामध्ये बघा भोकरदन जाफराबाद काही ठिकाणी आज थोडा व्याप्तीचा विषय थोडा बरा दिसतोय मॉडेलनुसार त्यामुळे जाफ्राबादचं थोडी चांदी होऊ शकते जाफराबाद दक्षिण भागाचं देखील प्रमाण वाढू शकतं पैठण आंबड या भागामध्ये धरसोड पद्धतीचा पाऊस आहे पण व्याप्तीचा विषय बरा आहे आजच्या डेटला त्यानंतर पाथर्डी मात्र आज धुवाधार पावसाच्या अलर्ट अलर्टवरती आहे कडा अष्टी कडाष्टी परिसरात देखील काही ठिकाणी मागच्या वेळेस अनुसूचित प्रकार घडलेत पण इथली भाप थोडी दबलेली आहे त्यामुळे पाणी हिशोबाने देखील पडू शकतो पण अलर्ट मात्र इथे बनलेला आहे तर अशा पद्धतीनं एक कमेंट घेतोय आहे कोणाची तरी उमेश कांबळे सर मी तो आता सुरुवातीला व्हिडिओ सुरुवात तुम्ही मांडलाय सव्वीचा त्या टायमिंगला एक लो प्रेशर जो आहे तो येतो आहे याच्या अगोदर सुद्धा रीलमध्ये मी ते सांगितलेलं आहे ते आता सांगते ना मागे बोंबलत होते कोडा दुष्काळ आहे वगैरे पाणीचा थेंब नाही पडणार हलक्या सरी पडणार आता कसे ठोक शब्द वापरायला लागले मागे तर म्हणे हा तर काही सांगतो ओला दुष्काळ सांगतोय अमुक सांगतो सांगतोय आता जी परिस्थिती पाहायला मिळाली शेतकऱ्यांना त्याबद्दल बोल ना ते व्हिडिओ का डिलीट केले मला त्यांना मला कोण काय म्हणते हे सांगू नका मला लय राग येतो त्या गोष्टीचा मी काय बोललो आणि त्या गोष्टीकडे तुम्ही लक्ष का देत नाही हे मला कळत नाहीये तर अशा पद्धतीने महाराष्ट्रातल्यामध्ये अनेक भागांमध्ये आहे मला, भागां मला थोडासा अलर्ट द्यावा लागतोय अमरावती यवतमाळ वाशिम ह्या जिल्ह्यांना सध्या दोन तासांमध्ये रेड अलर्ट बनलेला आहे थोडाफार विजांचा धोका असणार आहे त्यामुळे काळजी घ्या लवकरच मी आता फेसबुकवरती लाईव्ह होतोय हजारो पब्लिकला सोडून जावं लागते नाही लज आहे कारण की रिपीट रिपीट ते बोलावं ही माझी विनंती नाही आहे फुलंब्रीसाठी सुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस होणार आहे मित्रा मध्यरात्रीपर्यंत वेटिंग करा कोणत्याही टाइमिंगला पाऊस सुरू होईल टायमिंग मायने नाही आजच्या व्हिडिओमध्ये पाऊस जाणार नाही अठ्ठावीस पर्यंत पाऊस जाणार नाही ही गोष्ट ध्यानात ठेवा सगळ्यांनी जे कोणी लाईव्हला आले असतील पाऊस अठ्ठावीस पर्यंत जाणार नाही गेवराई बीड आज पुन्हा आहे चालू आहे सध्या तुमच्या भागामध्ये अमृत काय कमेंट तुमची सांगा पहिले प्राईम मेंबरशिप लाईव अवघ्या काही ह्याच्यामध्ये टायमिंगमध्ये देतोय मी मोबाईलमध्ये दे टायमिंग पाहतो पहिले आठ वाजता येणार आपला लाईव आपल्या आठ वाजून वीस मिनटाच्या आसपास आपला लाईव्ह सुरू होणार आहे प्राईम मेंबरशिप लाईव्ह त्यावेळेस तुम्ही कमेंट करा आता सध्या कोणी कमेंट करू नका प्राईम मेंबरशिप मित्रांनो नक्कीच लातूर शहर परिसरात दुपारपासनं आहे तो आता वीड वरच्या साईडला जातो आहे बदनापूर देखील आज आहे परत <coughs> जळगाव जामो झालाय ना मित्रा पाऊस आजही झालाय कुवंत भाग राहिला राहिले असेल तर दोन दिवसात होऊन जाईल काळजी करू नका अंबाजोबीला देखील आलेलं आहे अंबाजोगीचा आणखीन काही भाग व्यापायचा बाकी म्हणजे पाणी त्यांना आहे पण ह्या पावसाच्या आजच्या पावसाचा व्याप्ती बाकी आहे वडिगुत्रीला देखील काही टायमिंगला सुरुवात होईल खूप कमेंट्स आहेत एवढं वाचणं शक्यच नाही मला पूर्णा तालुका लगेच सुरू होते आपल्याकडे सुद्धा जनावर वगैरे चांगल्या ठिकाणी बांधा विजा वाजत असतील त्या काळामध्ये आपल्या यांना फोन करू नका नक्कीच पाच पाचपुलीसह धन्यवाद नाशिक मनमड आणि चांदवड याला पाऊसच झाला या नाही असा हा प्रश्न आहे पाऊस कधी म्हणताय तुम्हाला रोज पाऊस आहे फक्त जे काही दहा पाच गावं राहिले असतील त्यांना देखील इच्छा पूर्ण होणार आहे नाशिक उत्तरेकडील भाग म्हणजे जो काही साखरे वगैरे भागचा परिसर आहे ना त्यामध्ये काही भागांना सोडलेले यांना मी वारंवार सांगतोय की पश्चिमेकडील आणि जे काही आपला नंदुरबार वगैरे पट्टा आहे धुळ्याचा उत्तरेकडे भाग आहे सध्या मॉडेलनुसार त्या भागामध्ये चांगलं सिस्टम दिसत नाही आहे एकोणीसपर्यंत त्यांना सहन करावंच लागणार आहे आणि एवढा की काय खास पाऊस नाही हा जो पाऊस जो आहे तो अतिवृष्टी कोणाच्या घरात पाणीशिवर कोणाच्या दुकानात पाणी शिवराय अशा परिस्थिती आहे या पावसाची हाव करू नका लयर रडायची वेळ ह्या पावसाने बऱ्याच जणांवरती आणली आहे तुमच्याकडे देखील ती परिस्थिती उद्भवू शकते हा अंदाज आहे तोपर्यंत तुम्ही सहन करा पाऊस तुम्हाला सोडून जाणार नाहीये तीनशे तेहतीस लोकांना माझे व्हिडिओ आवडले त्यांच्याबद्दल धन्यवाद ज्यांनी याला लाईक केलंय कर्जत राहिला काही तासामध्येच प्रवेश करतोय काही ठिकाणी सुरू झाले आहे तुमच्या भागामध्ये आबाळ भरपूर आहे खेड पुणे भागामध्ये भागा सध्या वातावरण मोकळं दिसते काही ठिकाणी पण तुमच्याकडे देखील लवकरच वातावरण हे डेव्हलप होत येत आहे टायमिंग तुमच्या भागातली जर सांगायचं सा म्हटलं तर नऊ ते दहा वाजेपर्यंत पाऊस आगमन करतोय पुणे आंबेगाव सुद्धा नऊ दहा ताच टायमिंग आहे त्या अगोदर सुद्धा मागे पुढे होऊ शकतोय मी नाव घेत नाही पण तुमच्या कमेंट वाचायला सुरुवात केलेली आहे चला भेटूया प्राइम मेंबरशिप मध्ये आणि आता मी लवकरच आपल्या आप फेसबुक लाईव्ह देखील जातोय जय शिवराय धन्यवाद कडाष्टी आहे खोर्डे सर